आम्ही आता गावी पोचलेलो आहे. रात्री लेट आलो, अंधार होता त्यामुळे काही दाखवलं नाही. तर आता आम्ही पोचलेलो आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर रात्रीच्या किती वाजलेले आहेत बघा, 9:30 वाजलेले आहेत. तर आम्ही ना आता चाललेलो आहे गावाला. तर आमच्या सासूबाई आलेल्या आहेत, चुलत सासूबाई आणि दीर आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. तर ह्या आमच्या सासूबाई आहेत आणि एक बारके दीर आहेत. तर आम्ही सर्वजण चाललेलो आहे गावाला, कारण मतदान आहे उद्याला, वोटिंग. तर चला, सर्व तयारी झालेली आहेत, मुलं गेलेली आहेत मामांच्याकडं, जेवण केलं, भांडी वगैरे घासलेली आहेत, सगळं काम झालेलं आहे. तर सगळी तयारी पण झालेली आहे. इथं बघा बॅग वगैरे भरून ठेवलेली आहे, पाण्याची बॉटल. तर चला आता दरवाजा वगैरे लावते आणि निघते आता.
तर हा आहे तो माझा पुतण्या आहे, तो पण आमच्यासोबत येतोय. आणि ह्या बेडवर बसलेल्या आहेत सासूबाई, त्या जवळच राहतात इथे, त्यासुद्धा निघून आलेल्या होत्या. तर आमची सर्वांची तयारी झालेली होती. आता बॅगा वगैरे गाडीत ठेवायचे चाललेले आहेत.
तर आता आम्ही चाललेलो आहे, तुम्हाला दाखवते बाहेर.
आता दरवाजाला लॉक वगैरे लावलं आणि आता गाडी गेटच्या बाहेर उभा केलेली आहे, तिकडं चाललेलो आहे गेटच्या बाहेर. तर गाडीमध्ये सर्वजण बसलो आणि चाललेलो आहे आता गावी. तर मुलं आहेत ती रात्रीच ना मामाच्याकडे गेलेली आहेत, मुलांना मामाच्याकडे घालवलेले आहेत, कारण एका दिवसामध्ये परत येणार आहे. वोटिंग झालं की लगेच परत येणार आहे, त्यामुळे काही मुलांना घेऊन जात नाही. तर इकडे बघा आपल्याला पहिलाच टोल नाका खारघरचा लागलेला आहे. तर आता जास्त तर गर्दी नाही रस्त्याला, तर चला बघू आपण पुढे गर्दी आहे का काय, कारण उद्या वोटिंग आहे त्यामुळे जास्त गाड्या असू शकतात. पुढे आपण बघूच गाड्या जास्त आहेत का काय. तर आता दुसरा पण टोल नाका आपल्याला लागलेला आहे. हा व्हिडिओ आहे तो 2 दिवसाचा आहे, म्हणजे ज्या दिवशी आम्ही गावाला गेलो मंगळवारी त्या दिवसाचा आणि बुधवारी परत आलो त्या दिवसाचा, दोन्ही दिवसाचा मिळून एकत्र मी व्हिडिओ पाठवलेला आहे. आता आपण घाटामध्ये पोहोचलेलो आहे. तर गाड्या आहेत ते स्लो चाललेले आहेत, त्यामुळे आपल्याला घाटामध्ये ना जास्त गाड्या दिसत आहेत. तर घाट असल्यानंतर हळूहळूच गाड्या चालतात आणि मालवाहतूकच्या तर गाड्या खूप असतात, ट्रक वगैरे संध्याकाळचे, त्यामुळे सावकाश सगळ्या गाड्या चाललेल्या आहेत, म्हणून आपल्याला ट्रॉफिक झाल्यासारखं वाटतंय. पण असं काही नाही, थोड्याशाच गाड्या आहेत, ट्रॉफिक वगैरे आम्हाला काही लागलं नाही. पण बघा असे मोठे मोठे कंटेनर ट्रक वगैरे आहेत ना, मालवाहतूक तीच जास्त आहेत.
आता आम्ही पुण्यामध्ये पोचलेलो आहे. तर रस्त्याच्या बाजूला एक टपरी होती, तिथंच आम्ही सर्वांनी चहा घेतला, कारण थंडी खूप बाहेर पडलेली होती, खूप सारी थंडी होती, त्यामुळे सर्वांनी आम्ही चहा घेतला. कडक असा मस्त चहा होता, मला खूप आवडला. तर म्हटलं त्यांना झोप पण येत होती, तर ते बोललेत की सर्वांनी चहा घेऊ म्हणजे बरं वाटेल, फ्रेश वाटेल. तर मस्त असं चहा घेतल्यानंतर वाटायला लागलं, थंडी वगैरे गेली. आणि आता आम्ही गावामध्ये आमच्या पोचलेलो आहे. तर आमचं गाव डोंगरावरती आहे, त्यामुळे खालच्या गावातल्या लाईटा तुम्हाला कशा दिसत आहेत बघा, फक्त डांबावरच्या लाईट असताना त्याच दिसत आहेत. तर चला तर मग सकाळी भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा वार आहे बुधवार, सकाळ झालेली आहे, सर्वांनी आम्ही आंघोळ केली. तर आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत ना अक्का, त्या चूल पेटवत आहेत आणि करण पण आमचा कसा उन्हाला उभा राहिलेला आहे, कारण गावीना खूप थंडी आहे, त्यामुळे तो उभा राहिलेला आहे उन्हाला.
गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना, कशा आहेत तुम्ही सर्वजण? आम्ही आता गावी पोचलेलो आहे. रात्री लेट आलो, अंधार होता त्यामुळे काही दाखवलं नाही. तर आता आम्ही पोचलेलो आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आमच्यासाठी बघा अक्कानी भाजी करून ठेवलेली आहे, मटण मस्त झणझणीत रस्सा केलेला आहे. तर ह्या बघा आमच्या अक्का आहेत. तर हे बघा तुम्हाला दाखवते, ह्या बघा आमच्या अक्का बसलेल्या आहेत. आमच्या अक्कांच्या गळ्यात माळ आहे, तरी पण आमच्यासाठी खास त्यांनी केलं बघा. मटणाची भाजी तयार आहे. तर त्या म्हणल्यात की सरप्राईज तुम्हाला द्यायचा आहे, तर म्हणून झणझणीत असा रस्सा केलेला आहे अक्कानी.
इथं ना आमच्या आत्ती बसलेले आहेत, फोनवरती बोलतात, पोरांचा फोन आलाय. आणि इथं मामा बसलेले आहेत. तर हे आमचे चुलत सासरे आहेत.
इग्नीर बाळा आहेस का बरा?
तर बाहेरून घर दाखवते आमचं कसं आहे गावचं, तर बघा.
2 वाजता.
तर इथं बघा ही वांगी लावलेली आहेत, तर ह्या मामांची आहेत, इथं बसलेले आहेत ना हे मामा, त्यांची वांगी आहेत. मस्त अशी हिरवीगार वांगी आलेली आहेत, किती मस्त दिसते ते ना. आता तुमच्या ताईनं कमेंट पण येतील की वांगी लागली असती तर वांगी घेऊन या, आहे ना. तर चला मी आतमध्ये जाते, आतमध्ये काम आहे. आम्ही आता चाललेलो आहे मतदान करायला, तर चला मतदान करून येऊ. तर आमच्या अक्का आहेत ते नंतर जाणार आहेत. तर अक्का मी येऊ का? दूरच लागतो तेवढा. तर बघा आमच्या गावाला असंच जेवण असतं चुलीवर. तुमच्याकडे कसं असतं ते सांगा नक्की, गॅसवरती असतं का चुलीवरती असतं? तर चुलीवरचं जेवणच खूप छान लागतं.
तर ह्या आमच्या सासूबाई आहेत. तर सासूबाई, मी आणि मिस्टर चाललेलो आहे मतदान करायला, कारण सकाळ सकाळी गर्दी नसते आणि म्हाताऱ्या माणसाचं कसं गर्दी जास्त असले की उभा राहता येत नाही, त्यांना गुडघ्याचा खूप त्रास होतोय. तर म्हटलं चला सकाळ सकाळी त्यांचं मतदान करून आणल्यानंतर मग टेन्शन राहणार नाही. तर आमच्या अक्का आहेत ते नंतर जाणार आहेत, कारण घरात पण कोणीतरी पाहिजे ना, म्हणून थांबलेले आहेत. आम्ही आल्यानंतर त्या जाणार आहेत. तर आमचं ना गाव छोटंसंच आहे, जास्त काही मोठं नाही. तर तुम्हाला दाखवते. तर ही बघा गल्ली आहे ना, ती एक गल्ली आणि इकडे एक वरती गल्ली आहे. इथे हे महादेवाचं मंदिर आहे. त्यानंतर गाडीत बसलो आणि आता चाललेलो आहे मतदान करायला. तर ग्रामस्थ देवीचं तुम्हाला मंदिर दाखवते. पाठीमागं आल्यानंतर दर्शन करणार आहे. आता काय दर्शन करायला जाणार नाही, कारण गर्दी होईल मतदान करण्यासाठी. त्यामुळे अगोदर मतदान करून येणार आणि त्यानंतर दर्शन करणार आहे. तर हे बघा ग्रामस्थ देवीचं आमच्या मंदिर आहे, खूप छान मस्त असं आहे. वाघजाई देवी आहे इथे. तर ट्रॅव्हल्स पण उभा आहे, काही लोक आहेत मुंबईचे आलेले आहेत ट्रॅव्हल्सनं. तर चला आपण आता परत आलेलो आहे मतदान करून. तर जाऊ मंदिरात आणि दर्शन घेऊ.
ग्रामस्थ देवीचं दर्शन केलं, मतदान केलं, त्यानंतर आता घरी आलेलो आहे. तर आमच्या अक्कासुद्धा आता मतदान करायला गेलेले आहेत. तर आमचं घर तुम्हाला थोडंसं दाखवते. तर गावचं घर म्हटल्यानंतर कपडे रशीवरून असतात, तुम्हाला माहितीच आहे. सर्वांच्याच घरात तीच परिस्थिती असते, अवस्था असते. किती जरी आपण कपडे लत्ता व्यवस्थित ठेवला ना आहे असा आणि त्या रशीवरती पडतो. तर आम्ही आता सर्वजण मुंबईवरून आलेलो आहे ना, त्यांच्या सर्वांची कपडे इथं रशीवरती आहेत. तर हे दोन सोफे आहेत ना, तर मस्त असे मोकळे आहेत. आणि त्यानंतर बाहेरून एंट्री करण्यासाठी ही चौकट आहे. चौकटीच्या उजव्या साईडला ना आमच्या सासूबाई खुर्चीवरती बसलेले आहेत. तर चला तर तुम्हाला मी आतलं घर दाखवते कसं आहे ते. पाठीमागच्या दारापर्यंत तुम्हाला दाखवणार आहे की आमचं घर कसं आहे. तर हे आहे ना ते किचन आहे, तर तुम्हाला दाखवते. डाव्या साईडला आहे ते किचन आहे. आता तुम्हाला घराच्या पाठीमागचा जो एरिया आहे ना तो दाखवते. तर पाठीमागच्या साईडला तर खूप छान झाडं आहेत, मस्त मस्त फळांची, फुलांची. त्यानंतर हळद लावलेली आहे. तर इथं बघा आमची राणी बसलेली आहे, करण आहे. तर ही दोन कुत्री आहेत ना ती आम्ही सांभाळलेली आहेत. तर ही कुत्री दोन आहेत ना आमच्या म्हणजे माणसापेक्षा प्रेमळ आहेत. आम्ही आल्यानंतर एवढी लाडाकतात ना, खूप मस्त अशी लाडाकतात. आणि त्यांना जेवायला खायला व्यवस्थित सगळं सासूबाई करतात त्यांचं. तर इथं बघा हळद लावलेली आहे, भाजी वगैरे पेरलेली आहे सासूबाईंनी, कोथिंबीर, मेथी, राजगिरा, आंबे मोठे मोठे आहेत इथे.
तर बघा आम्ही आता वोटिंग करून आलेलो आहे. तर आत्ताच आम्ही घरामध्ये पोचलो, वोटिंग करून सर्वजण आलो. तर तुम्हाला मी झाडी दाखवते आमच्या परड्यातली. तर गावाला परडच बोलतात मागच्या दाराला. खूप छान मस्त अशी हिरवीगार झाडं आहेत आंब्याची. तर बघा किती मस्त पान आलेले आहेत, हिरवीगार आहेत एकदम. राजगिऱ्याची भाजी लावलेली आहे सासूबाईंनी. त्यानंतर हळद पण आहे. त्यानंतर इकडं ना ती झाडं आहेत ती फुलांची आहेत, खूप सुंदर अशी फुलं येतात त्याला. जास्वंदी आहे, त्यानंतर गुलाब आहे, त्यानंतर वेगवेगळी फुलं आहेत, आबोलीची फुलं आहेत. आणि तुळशी तर एवढे आहेत ना, खूप मस्त मस्त तुळस आहेत, काळ्या तुळशी आहेत. कारण काळी तुळस आपल्या दारात असावी असं म्हणतात. तर तुम्हाला दाखवते तुळस किती मस्त मस्त आलेले आहेत. तर ह्या बघा इथं एक तुळस आहे आणि तिथं, आणि बारक्या बारक्या तुळशी लय आहेत. इकडं बघा इथं एक आहे, इथं एक आहे. खूप छोटी छोटी रोपं ना तुळशीची मस्त मस्त असे आलेले आहेत. इकडं पण आहेत बघा आंब्याच्या इकडं. तर आमचं घर कसं वाटलं तुम्हाला? तर इकडं बघा गरम पाण्यासाठी ना हे लावलेलं आहे आणि इथं टाकी आहे.
तर ही घराची पाठीमागची चौकट आहे आणि इथं पाण्याचा नळ आहे. आणि गावाला म्हटल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे, मातीमुळं ना सगळं घर घाण होतं. कितीही लादी बसवा, काय करा, आणि सारखं पुशीत राहिलं तरी ते मातीचे जे पाय आहेत ना ते उठतातच. आणि आमचा करण इथं बसलेला आहे, आमची राणी पण इथं बसलेली आहे. तर बसलेले आहेत शांत. राणी बसलेली आहे उन्हाला, करण झोपलेला आहे सावलीला. आणि इथं लाकडं ठेवलेले आहेत चुलीसाठी. त्यानंतर इथं चूल पण मांडलेली आहे बघा. कधीतरी आम्ही मुंबईवरून गावाला आलो की इथं ना चुलीवरती स्वयंपाक करतो. तर चुलीवरचं जेवण खूप छान लागतं ना. आता काय गॅस सगळीकडेच आहेत, पण चुलीवरचं जेवण ते चुलीवरचंच असतं. चुलीवरती कधीतरी जेवण करतो. तर आंब्याची झाडं बघा. आणि इथं बघा सगळी भाजी सासूबाईंनी लावलेली आहे. पावटा आहे, राजीगरा आहे, त्यानंतर इथं तुळस पण आहे बघा. खूप सारी तुळशीची झाडं आहेत. तुम्हाला ना थोडंसं आमचं गावचं घर दाखवलेलं आहे, कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वजण आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर निघायचं आहे. आता आमची सर्व तयारी झालेली आहे. आमची माणसं आहेत ती खाली गेलेली आहेत, आम्ही थोडीफार आहे ती मागं राहिलेलो आहे. आता निघालेलो आहे आम्ही सर्वजण. तर चला बॅगा वगैरे गाडीत ठेवायच्या आहेत. तर नंतर मग गाडीत हळूहळू हळूहळू.
आता गाडीमध्ये बॅगा वगैरे ठेवल्या, आम्ही सर्वजण बसलो आणि आता चाललेलो आहे. तर आमच्या गावचा रस्ता ना थोडासा तुम्हाला दाखवते की कसा आहे तो. ते म्हणजे घाटासारखा सेम रस्ता आहे. खूप छान झाडी अशी आहे हिरवीगार, बघता क्षणी ना मन भरून जातं की किती हिरवीगार झाडी आहे म्हणून. तर तुम्हाला दाखवते.
आता आमच्या गावचा रस्ता आहे तो संपलेला आहे. तर हा रस्ता आहे तो मेन हायवेला जोडलेला आहे. तर हा पण रस्ता तुम्हाला दाखवते आणि इथली गावं पण तुम्हाला दाखवते. तर चला तर आता दुपारच्या 4:30 वाजलेले आहेत. आम्ही पोचलेलो आहे हायवेला. तर हे आहे ते कराड आहे. आता इथूनच आपल्याला मुंबईला जायचं आहे. सकाळी मतदान केलं, त्यानंतर घरी येऊन जेवण केलं आणि निघालेलो आहे मुंबईला. तर दुपारचीच आम्ही लवकर निघालेलो होतो मुंबईला जायला, कारण संध्याकाळी ना खूप साऱ्या गाड्यांची गर्दी होईल, कारण सर्वजण संध्याकाळीच निघणार आहेत मतदान करून, त्यामुळे आम्ही लवकरच निघालेलो आहे. तर आता जास्त काही गाड्या रस्त्याला नाहीत, थोड्याफार आहेत. तर इथं आम्ही ना हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, कारण आम्हा सर्वांना नाश्ता करायचा आहे म्हणून. तर आम्ही सर्वांनी मिसळपावाचा नाश्ता मस्त असा केला. तर चला आतमध्ये तुम्हाला दाखवते मी मिसळपाव किती छान असा होता. तर हा बघा किती मस्त असा मिसळपाव, झणझणीत मिसळपाव होता. आम्ही सर्वांनी मस्त मिसळपावाचा पोट भरून असा नाश्ता केला आणि त्यानंतर आता निघालेलो आहे. मिसळपावाचा जो व्हिडिओ काढलेला होता ना तो काही व्यवस्थित आला नव्हता. तर मी बघितला तर एकदम थोडासा तुसर तुसर आलेला होता आणि कडेलाच फक्त मिसळ दिसत होती, पण टेस्टी एवढी होती ना, खूप छान अशी होती. तर आता आम्ही चाललेलो आहे पनवेलमध्ये पोहोचायला आम्हाला 12 वाजले. तिथं ना भाऊजाईने आमचे स्वयंपाक केलेला होता आमच्या सर्वांचा. तिथं जाऊन आम्ही जेवण केलं आणि मुलंसुद्धा मामाच्या इथं राहिलेली होती ना, त्यांनासुद्धा घेऊन आली. तर आम्हाला घरी जाय आमच्या 12:30 वाजले. जेवण केल्याच्या नंतर आम्ही घरी गेलो. तर व्हिडिओ मी इथं स्टॉप करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.